चालू आहे, चालू आहे. बघितलं की गोंधळाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. Kalyan dombivli महानगरपालिकेच्या आवारामध्ये या ठिकाणी त्यांना अडवण्याचा प्रयत्न चालू आहे. पोलीस या ठिकाणी काँग्रेसचे पदाधिकारी या ठिकाणी कोंबड्या घेऊन आलेले आहेत. महानगरपालिकेचा आदेश काढला होता, चिकण मटण बंदीचा या आदेश बघितला. आक्रमक झालेली आहे आणि गोंधळाचं वातावरण या ठिकाणी दिसून येत आहे. पोलिसांकडून काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी
त्यांचा सन्मान करतो. त्यांना आम्ही विनंती केली होती की आम्ही महापालिकेसमोर आंदोलन करणार आहोत.
कुठल्याही प्रकारचे
माझं डीसीपी साहेबांशी पण काल बोलणं झालं आणि की आम्ही हातामध्ये कोंबड्या आणून काँग्रेसच्या लोकशाही पद्धतीने आम्ही आंदोलन करणार आहे. आता पोलीस प्रशासन आम्हाला जाऊन देत नाहीये. मला असं वाटतं की पोलिसांनी पण आम्हाला सहकार्य केलं पाहिजे, कारण त्यांच्याही स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम हे सरकार करत आहे. म्हणून ह्या याचं प्रतिकात्मक आंदोलन आम्ही आज करतोय आणि महापालिका प्रशासनाचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो.
तुम्ही कोंबड्या आणल्यात हातामध्ये, काय नेमकं काय उद्देश आहे?
तुम्हाला माहिती असेल, गावाकडे प्रत्येक घरी एक कोंबडा असायचा किंवा कोंबडी असायची. ती हरवल्यानंतर घरच्यांना जाग यायची. हे झोपलेल्या प्रशासनाला जाग आणण्यासाठी ह्या कोंबड्या आम्ही आणलेल्या आहेत.
दाखवा कोंबड्या, दाखवा वरती.
कोंबडी कोंबडी आंदोलन हे.
हे कोंबडी आंदोलन आहे आणि महापालिकेमध्ये इतर समस्या इतक्या भेडसावत आहेत. रस्त्यांमध्ये खड्डे, ट्रॅफिक जाम आहे, हॉस्पिटलची स्थिती चांगली नाहीये, कचऱ्याची समस्या आहे, फेरीवाल्यांची समस्या आहे. याच्यावर काम न करता कुठलं तरी फुटकळ आदेश आणून या मांस मांस विक्रेत्यांना बंदी घालून जातीय तेढ निर्माण करण्याचं काम भाजप पुरस्कृत हे प्रशासन करत आहे आणि त्याचा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी, काँग्रेसच्या वतीने आम्ही त्यांचा धिक्कार आणि त्यांचा निषेध करतो.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज ये प्रदर्शन आप लोग कर रहे हैं.
फडणवीसांनी हात फडणवीसांनी हात वरती केलेला आहे. फडणवीसांनी सांगितलं कोणी काय खायचं, कोणी काय खाऊ नये, याबाबत राज्य सरकारला काही घेणं देणं नाहीये. पण मग हा आदेश मागे करण्याचे अधिकार फडणवीसांकडे होते. त्यांनी सांगितलं की महापालिकेच्या अधिकारामध्ये हे करण्यात आलं.
मान माननीय मुख्यमंत्र्यांना पहिल्यापासून हात करणे हात वर करण्याची सवय आहे. तुम्हाला आठवत असेल, जाहीर सभेत साडेसहा हजार कोटी Kalyan dombivli महानगरपालिकेला देणार असं त्यांनी जाहीर सभेत आश्वासन दिलं होतं, पण ते साडेसहा रुपये देखील प्रशासनाने दिले नाहीत किंवा महापालिकेला दिले नाहीत आणि त्यांनी हात वर केले. हे काय नवीन नाही. भाजपची ती सवय आहे, खोटं बोला, रेटून बोला, खोटे आश्वासनं द्या. त्यामुळे त्याच्यात काही नवल नाहीये.
बघितलं, या ठिकाणी काँग्रेस आणि पोलीस यांच्यामध्ये शाब्दिक चकमक उडालेली आहे. काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी महापालिकेच्या
समाजावर गदा आणलेला आहे.
पोलिसांकडून त्यांना या ठिकाणी अडवण्यात आलेलं आहे.
सध्या अ, kalyanमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक असेल आणि पालिकेचा जो रस्ता आहे, या संपूर्ण रस्त्यामध्ये गोंधळाचं वातावरण सध्या निर्माण या ठिकाणी आहे. काँग्रेसच्या त्याचप्रमाणे जिल्हाध्यक्ष सचिन कोटे आहेत. या ठिकाणी जर आपण बघितलं तर बॅरिकेड लावण्यात आले होते, मात्र ते बॅरिकेड काढून काँग्रेसनं या ठिकाणी आतमध्ये जाण्याचा प्रयत्न बघितलं तर
बाहेर निघाली.
आपण बघतोय की या ठिकाणी काँग्रेसच्या आंदोलकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. प्रशासनाची समजूत काढण्यात येत आहे की तुम्ही आतमध्ये येऊ नका म्हणून. सध्या या ठिकाणी आपण गोंधळाचं वातावरण बघू शकतो. कोंबड्या घेऊन काँग्रेसचे पदाधिकारी या ठिकाणी दाखल झाले होते. आपण बघितलं तर जिल्हाध्यक्ष अजूनही त्या ठिकाणी आपल्या निर्णयावर ठाम आहे की आम्हाला आतमध्ये जाऊ द्या, मात्र पोलिसांकडून त्यांना अटकाव करण्यात आलेला आहे. तर काही आंदोलकांना आपण जर इथे बघितलं तर पोलिसांची गाडी आलेली आहे आणि या गाडीमध्ये आंदोलकांना या गाडीमध्ये आंदोलकांची धरपकड करण्यात आलेली आहे.
लोकशाहीचं बटन, लोकशाहीचं बटन, लोकशाहीचं बटन, लोकशाहीचं बटन,
मध्ये.
लोकशाहीचं बटन.
या ठिकाणी
जब तक महायुति सरकार बनती है,
आदेश
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
आपण बघतो की महिला आंदोलनकर्त्यांना सुद्धा या ठिकाणी ताब्यात आलेली आहे. काय सांगाल, या ठिकाणी पोलिसांनी तुम्हाला ताब्यात घेतलेलं आहे आणि kalyan dombivli महानगरपालिका
हे सरासर गुंडगिरी आहे. लोकशाहीवर दल्ला आणणे. आज पंधरा ऑगस्ट आहे आणि आपल्या सरकार आपल्या नागरिकांना हे लोक जबरदस्ती चालवत आहेत. ही यांची गुंडगिरी आहे.
आपण बघतो की काँग्रेस या ठिकाणी आक्रमक झालेली आहे. गोंधळाचं वातावरण सध्या आयुक्तांच्या विरोधात या ठिकाणी जी आहे ती
कोंबडी दाखवा, कोंबडी.
आपण बघितलं की या ठिकाणी असतील त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्यासोबत कोंबड्या सुद्धा आहे. या कोंबड्या अजूनही घोषणाबाजी सुरू आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, एकंदरीतच kalyan dombivli महानगरपालिका प्रशासनाने जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाच्या विरोधात सकाळपासूनच जे आहे ते राजकीय पडसाद उमटताना दिसत आहेत. आता राष्ट्रवादीचे नेते आव्हाड या ठिकाणी दाखल होण्यानंतर नेमकी कशी परिस्थिती होते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. या संदर्भातील सर्व अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट चव्हाण.